गेल्या आठवड्यात कर्जतमधील जाहीर कार्यक्रमात खासदार अमोल कोल्हे यांनी आमदार रोहित पवार हे यावेळी मंत्री होतील असा थेट बॉम्बच टाकला. त्यानंतर अनेक राजकीय जाणकारांच्या भुवया उंचावल्या. कारण खासदार अमोल कोल्हे हे शरद पवार गटाचे मोठे नेते आहेत. शिवाय लोकसभेचा फार्म पाहता नगर जिल्ह्यात शरद पवार गटाला पोषक वातावरण देखील आहे. त्यामुळे महाविकास आघाडीची सत्ता आली तर रोहित पवारांना थेट मंत्रिपदाची संधी नक्की मिळेल. कोल्हेंनी ही शक्यता कर्जतकरांना थेट जाहीरपणे सांगितल्याने चर्चा वाढल्यात. रोहित पवारांना मंत्रिपद मिळण्याचं वरच्या पातळीवरून ठरलंय का, हा प्रश्न या निमित्तानं पुढे आलाय. मात्र रोहित पवारच नाही तर महाविकास आघाडीचं सरकार जर आलं तर नगर जिल्ह्यातील कमीत कमी तिघांना मंत्रिपदाची लॉटरी लागण्याची शक्यता आहे. आता हे संभाव्य मंत्री कोणते हेच आपण या व्हिडिओतून पाहू. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहत आहात Ahmednagar Live24. मित्रांनो, महाविकास आघाडीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचा शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट हे तीन प्रमुख पक्ष आहेत. गेल्या लोकसभा निवडणुकीत नगर जिल्ह्यातील दोन्ही जागांसह महाविकास आघाडीने राज्यात तब्बल 31 जागा जिंकल्या. महायुती सरकारवरचा रोष कॅच करण्यात महाविकास आघाडी यशस्वी ठरली. हाच टेम्पो सध्या कायम असल्याचंही दिसतंय. जिल्ह्यात सध्या तरी महाविकास आघाडीचीच हवा जाणवते. बाळासाहेब थोरात, निलेश लंके, रोहित पवार, प्राजक्त तनपुरे हे विखे विरोधातील खिंड अजूनही लढवत आहेत. त्यांना अनेकदा विवेक कोल्हेंची साथ देखील मिळालेली आहे. महाविकास आघाडीतील ही सगळी एकी पाहता विखेंना येत्या विधानसभेलाही रोखण्याचं प्लॅनिंग सुरू आहे. राज्यातही पोषक वातावरण असल्याने महाविकास आघाडीतील तिन्ही पक्ष रोज कोणत्या ना कोणत्या जिल्ह्यात सभांच्या तोफा डाकताना दिसतात. काल एका चॅनलच्या मुलाखतीत रोहित पवारांनी महाविकास आघाडीच्या राज्यात किमान 180 ते 200 जागा येणार असल्याचं छातीठोकपणे सांगितलं. तसं प्लॅनिंगही केल्याचं सांगितलंय. उद्धव ठाकरे, नाना पटोले यांसारखे नेतेही 200 जागा येतील असा अंदाज बांधताना दिसतात. असं झालं तर नगर जिल्ह्यातील कमीत कमी 3 आमदारांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. आता ते नेते कोणते आहेत ते एकदा आपण पाहू. मंत्रिपदाच्या शर्यतीत सगळ्यात पहिलं नाव येतं ते बाळासाहेब थोरातांचं. बाळासाहेब थोरात यांनी संगमनेर विधानसभेतून सलग 8 वेळा विजयी होण्याचा विक्रम केलाय. याशिवाय महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष आणि अनेकदा मंत्रिपदही मिळवली. सध्या थोरात हे थेट मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत देखील आहेत. यापूर्वी कृषी मंत्री, महसूल मंत्री असे अनेक खात्याची जबाबदारी त्यांनी यशस्वीपणे सांभाळली. नाना पटोले, पृथ्वीराज चव्हाण, विजय वडेट्टीवार अशा काँग्रेसच्या मोठ्या नेत्यांच्या शर्यतीत ते सध्या सगळ्यात पुढे आहेत.
शांत व संयमी नेतृत्व अशी ओळख असलेल्या बाळासाहेब थोरातांची यावेळी मुख्यमंत्रीपदी किंवा कॅबिनेटपदी नक्कीच वर्णी लागेल अशी शक्यता आहे. आता मंत्रिपदाच्या शर्यतीत दुसरं नाव येतं ते रोहित पवारांचं. थेट बारामतीवरून येऊन रोहित पवारांनी 2019ला कर्जत जामखेडमध्ये उभं राहून तत्कालीन मंत्री आमदार राम शिंदे यांचा पराभव केला होता. या मतदारसंघावर मागील 25 वर्ष भाजपची सत्ता होती. मात्र रोहित पवारांनी ही सत्ता उलथवत राम शिंदेचा पराभव केला. त्यावेळी सुरुवातीला ठाकरे सरकारमध्ये त्यांना संधी मिळाली नाही. रोहित पवारांची पहिलीच टर्म असल्याने शरद पवारांनी राष्ट्रवादीच्या इतर ज्येष्ठ नेत्यांना मंत्रिपदात संधी दिली. त्यानंतर राष्ट्रवादीत तोडफोड झाली, अजित पवार गट वेगळा झाला. मात्र अडचणीच्या काळातही रोहित पवारांनी शरद पवारांची साथ देत लोकसभेला करिश्मा करून दाखवला. त्यामुळे यावेळी महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये त्यांना उपमुख्यमंत्रीपद किंवा इतर मोठं मंत्रिपद मिळू शकतं अशी दाट शक्यता निर्माण झाली आहे. मंत्रिपदाच्या शर्यतीत तिसरं नाव येतं ते म्हणजे प्राजक्त तनपुरे यांचं. प्राजक्त तनपुरेंनी 2 वेळा आमदार राहिलेल्या शिवाजी कर्डिले यांचा गेल्या वेळी पराभव केला होता. शिवाजी कर्डिले हे मंत्री देखील राहिलेले आहेत. त्यांचा पराभव केल्यानंतर त्यानंतर स्थापन झालेल्या आघाडी सरकारमध्ये प्राजक्त तनपुरेंना लगेच उच्च शिक्षण, ऊर्जा यांसह एकूण 6 खात्यांचं राज्यमंत्रीपद मिळालं. प्राजक्त तनपुरेंचे आजोबा 2 वेळा आमदार होते, वडीलही 1 वेळा खासदार तर 5 वेळा आमदार होते. त्यामुळे तनपुरे कुटुंबाला आतापर्यंत मंत्रीपद मिळालेलं नव्हतं. अखेर प्राजक्त तनपुरे यांना पहिल्याच टर्ममध्ये आपल्या कर्तृत्वाचं फळ मिळालं. प्राजक्त तनपुरे यांना मंत्रिपद मिळालं. प्राजक्त तनपुरे हे राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा जयंत पाटील यांचे सख्खे भाचे आहेत. त्यामुळे यावेळी देखील महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये त्यांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता जास्त आहे. आता मंत्रिपदाच्या शर्यतीत यानंतरचं जे नाव येतं म्हणजे चौथं नाव येऊ शकतं ते विवेक कोल्हे यांचं. मित्रांनो, राज्याच्या महाविकास आघाडीची सत्ता आली तर नगर जिल्ह्यातील अजूनही काही नावं आहेत ते अचानक मंत्रिपदाच्या शर्यतीत येऊ शकतात. कोपरगावच्या विवेक कोल्हेंच्या सध्या पक्षबदल्याच्या चर्चा आहेत. महायुतीकडून त्यांना जर विधानसभेचं तिकीट मिळालं नाही तर ते महाविकास आघाडीत येऊन उमेदवारी करण्याची शक्यता जास्त आहे. त्यावेळी कोपरगावात काळे विरुद्ध कोल्हे ही परंपरागत फाईट होईल. या लढतीमध्ये जर कोल्हे विजयी झाले तर त्यांच्याही मंत्रिपदाची शक्यता आहे, कारण कोल्हेंना ताकद दिली तरच जिल्ह्यात विखेंना टक्कर देता येणार आहे. कोल्हे हे विखेंचे कट्टर विरोधक असल्याने महाविकास आघाडी त्यांना ताकद देण्याची शक्यता जास्त वाटते.
आता मंत्रिपदाच्या शर्यतीत नगरमधलं आणखी म्हणजे पाचवं नाव समोर येत आहे, ते म्हणजे शंकरराव गडाख यांचं. आता मागील वेळी जर पाहिलं तर शंकरराव गडाख अपक्ष उभे होते, निवडून आले, परंतु त्यानंतर त्यांनी ठाकरेंना साथ दिली आणि ठाकरे सरकारमध्ये त्यांना जलसंधारण खात्याचं मंत्रिपद देखील मिळालं. 2019ची निवडणूक गडाखांनी अपक्ष लढवली होती, परंतु त्यानंतर ठाकरे गटाला पाठिंबा दिल्यानंतर त्यांना मंत्रिपद मिळालं. त्यानंतर शिवसेनेत झालेली फाटाफूट व ठाकरेंना गडाखांनी दिलेली साथ हे सर्वांना माहिती आहे. आताही नेवासा विधानसभा मतदारसंघात त्यांचा विजय जवळपास निश्चित समजला जातोय. ते जर निवडून आले तर यावेळीही त्यांना ठाकरे गटाकडून मंत्रिपदाची शक्यता जास्त वाटते. मित्रांनो, या सगळ्या शक्यता पाहता काँग्रेसकडून बाळासाहेब थोरात, ठाकरे गटाकडून शंकरराव गडाख, शरद पवार गटाकडून रोहित पवार आणि प्राजक्त तनपुरे असे किमान 4 मंत्री नगर जिल्ह्यातून होऊ शकतात. विवेक कोल्हेंची ही पाचवी शक्यता असेल. आता प्रश्न राहतो तो एका जिल्ह्यात एवढी मंत्रिपदं दिली जातील का? यापूर्वी जिल्ह्याला 3 मंत्रिपद मिळाल्याचा इतिहास आहे, त्यामुळे यावेळी किमान 4 मंत्रिपद मिळतील ही अपेक्षाही करता येऊ शकते. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मंत्रिपद कुणाला मिळेल, तुम्हाला काय वाटतं ते देखील कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.